स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलंय, सगळेच पक्ष आपापल्या तयारीला सुद्धा लागलेले आहेत आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पहिल्यांदाच पुणे शहरामध्ये दोन शहराध्यक्षांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अर्थात पूर्व प्रांत जो आहे त्या भागासाठी सुनील टिंगरेंची निवड करण्यात आली आहे, तर दुसरीकडे पश्चिम विभागासाठी अनेक वर्षांपासून खरं तर ज्यांनी नगरसेवक म्हणून, स्वीकृत नगरसेवक म्हणून, त्याचबरोबर स्थायी समितीवरती सुद्धा काम केलेलं आहे आणि प्रचंड अभ्यासू नगरसेवक म्हणून ज्यांची ओळख पुणे शहरात पहिल्यापासूनची आहे त्या सुभाष जगतापांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. माझ्याबरोबर स्वतः सुभाष जगताप आहेत. पहिलं तर सर अभिनंदन तुमचं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाटलं होतं मिळेल शहराध्यक्षपद अशी कधी चर्चा झाली होती किंवा काही असं होतं?
धन्यवाद. मी सुरुवातीलाच अजितदादांचे आणि MAHARASHTRA प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांचं आभार मानतो की त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी सोपवलेली ती जबाबदारी अतिशय योग्य पद्धतीने आणि प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करीन. शहर अध्यक्ष म्हणून बऱ्याचदा माझं नाव येत होतं. यापूर्वी देखील जे जे अध्यक्ष झाले राष्ट्रवादीचे त्यावेळेस यायचं. आता वाटत नव्हतं मला, म्हणजे अजितदादांनी खरं शॉकच दिला आहे, पण मी आग्रह पण धरला होता अजितदादांकडे की मला तुम्ही शहराध्यक्ष केलं पाहिजे म्हणून. दादांनी सभागृह नेता असेल किंवा स्टँडिंग कमिटी चेअरमन असेल, या जे काम केलेलं आहे त्याची पावती अजितदादांनी मला ही दिलेली आहे. आणि आता माझी जबाबदारी जास्त आहे, कारण नजीकच्या काही महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याची जबाबदारी आमच्यावर सोपवलेली आहे दादांनी. माजी आमदार सुनीलजी टिंगरे आहेत, मी आहे, आमच्याबरोबर अजून 4 कार्याध्यक्ष नेमलेले आहेत, आमची सर्वांची आहे. आणि मी 100% सांगतो की आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे काम करू. पुणे शहराच्या विकासाला आमच्यामुळे चांगली चालना मिळेल. महायुती म्हणून आम्ही काम करू. आणि गेल्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीने पुणे शहराचा विकास होतोय किंवा पुणे शहर हे एक लवचुंबकीय शहर झालेलं आहे, याच्यामध्ये अजितदादांचा फार मोठा वाटा आहे, फार मोठा वाटा आहे. आणि तो वाटा लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी आमच्याकडून नक्की प्रयत्न होतील.
या सगळ्या काळामध्ये जेव्हापर्यंत राष्ट्रवादी एकसंध होती, तुम्ही स्वतः सुद्धा शरद पवार यांच्या सुद्धा प्रचंड जवळचे नेते कार्यकर्ते होतात आणि आता अजित पवारांच्या सुद्धा दोन्ही नेत्यांनी तुमचं वेळोवेळी कौतुक केलेलं आहे. तुमच्या कामाची पोचपावती मिळण्यासाठी तुम्हाला जे जे काही चांगलं करता येईल असं त्यांनी प्रत्येकच वेळेस त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आता कुठेतरी साहेबांच्याच राष्ट्रवादीच्या विरोधात सुद्धा लढावं लागणार आहे, त्याचं कुठेतरी एक टेन्शन म्हणा किंवा असं काही आहे?
आम्ही शहराच्या विकासासाठी लढणार आहोत, आम्ही कोणाच्या विरुद्ध लढणार नाही.
शहराचा विकास कसा होईल याच्यासाठी आम्ही लढू, आमचा पक्ष कसा वाढेल याच्यासाठी आम्ही लढू, आम्ही कोणाच्या विरुद्ध असे लढणार नाही आम्ही.
पण या सगळ्यामध्ये आता जर पाहायला गेलं तर दुसरीकडे भाजप आहे, भाजपचे 100 पेक्षा जास्त नगरसेवक होते, त्यामुळे भाजप सुद्धा कुठेतरी भाजपच्या नगरसेवकांमध्येही पाहायला गेलं तर स्वबळावर लढण्याची एक त्यांची मनातली इच्छा आहे, असं काही अंतर्गत महायुतीमध्ये सुरू आहे किंवा आपल्या पक्षाच्या वतीने तशी काही तयारी सुरू आहे?
नाही, याबाबत राज्याच्या पातळीवर जे नेते मंडळी निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत आणि ते जे निर्णय घेतील त्यानुसारच आम्ही या शहरामध्ये, पुणे शहरामध्ये काम करू.
पण दादा, आताही आपण पाहायला गेलो तर प्रत्येक विभागामध्ये किमान 10-10, 12-12 इच्छुकच आहेत आता, त्यामुळे इथून पुढचं जे महानगरपालिकेचं काम आहे हे थोडंसं क्रिटिकल आहे असं वाटतंय किंवा कसं तुम्ही याला सामोरं जाणार आहात?
पुणेकर हे हुशार आहेत, जाणकार आहेत, त्यांना नेमकं कळतंय कोण किती काम करतंय ते, आणि ते जाणूनच मतदान करणार आहेत. 100% गेल्या अनेक वर्षाचं जे दादांचं काम आहे त्याचा 100% विचार केला जाईल असं मला तरी वाटतंय आणि त्यामुळे आम्हाला चांगली संधी आहे पुणे शहरामध्ये.
चांगली संधी आहे असं तुम्ही म्हणताय, अंदाजे काही आकडा सांगू शकता किती नगरसेवक यावेळेस?
लगेच नाही सांगता येणार, आत्ता तर आमची कुठं निवड केली आहे, आम्हाला शहरातलं वातावरण बघावं लागेल, काय परिस्थिती आहे, कुठले प्रश्न आहेत, ते प्रश्न कसे मार्गी लावायचे. आणि आता पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाही. आता सोशल मीडिया इतका फास्ट आहे की 8 ते 15 दिवसात वातावरण बदलतं आहे. त्यामुळं आता अजून 6 महिने आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला, त्याच्यामुळे इतक्या लवकर बोलणं हे योग्य ठरणार नाही.
पण जर आपण पाहायला गेलो गेल्या काही दिवसांपासून सुभाष जगताप हे नाव कुठेतरी थोडंसं राजकारणाच्या बाहेर पडलंय की काय अशी एक चर्चा चालू होती, कारण बऱ्याच ठिकाणी तुम्ही दिसत नव्हतात. आता पुन्हा एकदा शहराध्यक्ष पद मिळालं, अचानक हे सगळं घडलंय असं वाटतंय की आधीपासून अंतर्गत कुठे काही गोष्टी घडत होत्या ज्या इतरांना माहीत नव्हत्या, आणि आता जेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला या सगळ्यामध्ये उतरायचं आहे, पुन्हा एकदा फ्रंट फुटला येऊन काम करणार आहात, तर कसं पुढचं नियोजन असणार आहे?
मी तसा शांत वगैरे नव्हतो किंवा बाहेर नव्हतो, मी माझ्या प्रभागासाठी काम करत होतो. महापालिकेमध्ये मी सतत जात होतो आणि माझे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावत होतो. अध्यक्ष होईन याची मलाच कल्पना नव्हती, त्याच्यामुळं हा शॉक वगैरे असं काही नाही. म्हणजे आता मला आमदार चेतन तुपेंनी फोन करून सांगितलं ना, अभिनंदन केलं की तुम्हाला पश्चिम विभागाचा अध्यक्ष केलेलं आहे, तुमच्याकडे 4 मतदारसंघ दिलेले आहेत, असं मला आत्ता कळालं आहे.
म्हणजे तुम्हाला पहिला फोन चेतन तुपेंनी केला, त्यांच्याकडून कळलं, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
चेतन तुपेंनी केलं, त्यांच्याकडून कळालं. तसा आनंदच झालेला आहे. पुणे शहराचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष होणं हे फार आनंदाची बाब आहे आणि इतक्या मोठ्या पक्षाचा आणि त्याच्यातही ज्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आहेत ज्यांचा स्वभाव सर्व MAHARASHTRA ला पूर्ण कल्पना आहे की अतिशय स्पष्ट बोलणारे, काम करणारे आणि शहराला, पुणे शहराला महत्त्व देणारे, पुणे शहराकडे जास्तीत जास्त लक्ष देणार. म्हणजे जसं घार आकाशात उडत असते पण तिथे लक्ष पिलाकडं असतं, तशी दादांची प्रतिमा आहे आणि हे पुणेकर पूर्ण जाणतात.
दादा, हे आपण सगळं निवडणुकींच्या अनुषंगाने बोललो, मात्र दुसरीकडे असं कुठेतरी पाहायला मिळतंय की संपूर्ण राज्यभरातली विविध प्रकरणं असतील, या बऱ्याच प्रकरणांमध्ये कुठेतरी कुप्रसिद्ध होताना दिसत आहेत राष्ट्रवादीचेच काही नेते, राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांची अनेक प्रकरणं खरं तर बाहेर येत आहेत, त्यामुळे पक्ष कुठेतरी बॅकफुटला गेला असं वाटतंय. महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये पुन्हा एक मोठी उसळी घ्यावी लागेल असं.
राजकारणामध्ये असं होत असतं आणि विरोधक जे असतात ते सगळ्या बातम्या पेरत असतात. तुम्ही जर पाहिलं आतापर्यंत ज्या ज्या राजकीय नेत्यांवर अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाले, किती लोकांना शिक्षा झालेली आहे? क्वचित एखादा, शेकड्यामध्ये एखादा. पण राजकारणात असल्यामुळे विरोधक कशी नाव बदनाम करायचं याच्यासाठी प्रयत्न करत असतात. आता मला पण काही वेळेस जावं लागलेलं आहे त्या ह्याच्यातून. म्हणजे माझं जे आहे ते शासकीय कामात अडथळा आणल्याबाबतचे आहे, पण मी नागरिकांसाठी लढलो. शेवटी नागरिकांनी माझ्या पाठीशी उभे राहून ते जे काय माझ्यावर 353 गुन्हे दाखल झाला होता तो काढला, म्हणजे पोलिसांनी काढला. कारण मला ज्या कारणासाठी त्यांनी अटक किंवा गुन्हा दाखल केला होता माझ्यावर, त्यांच्या लक्षात आलं की तुम्हाला कायद्यानेच अधिकार होता त्यांना जाब विचारण्याचा त्या अधिकाऱ्यांना. त्याच्यामुळे असं होत असतं, राजकारणामध्ये होत असतं.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे. शहराध्यक्ष म्हणून आज नियुक्ती झालेली आहे, आनंदाचं वातावरण आहे सगळं आहे, मात्र हे सगळं असताना पुढच्या काही दिवसांसाठीचा तुमचा शहराध्यक्ष म्हणूनचा अजेंडा काय असणार आहे, कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती काम करणार आहात आणि पुढे कुठला एखादा गोल सेट केलेला आहे ज्याच्यावरती आता काम करणं गरजेचं आहे?
आमची जी टीम आहे सगळी, जी दादांनी निवडलेली आहे, आम्ही एकत्रित बसू आणि एकत्रित बसून मग त्याच्यावर विचार विनिमय करू. पण आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहरामध्ये, महापालिकामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न असेल.
हा एकच सध्याला अजेंडा आहे.
येस.
नक्कीच माझ्याबरोबर सुभाष जगताप होते, त्यांना त्यांच्या पुढच्या कामगिरीसाठी शुभेच्छा आहेतच. मात्र आपण जर पाहायला गेलो तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून सगळंच काम चालू झालेलं पाहायला मिळत आहे. पुणे शहराला राष्ट्रवादीचे 2 शहराध्यक्ष मिळाले आहेत, तिकडे सुनील टिंगरे सुद्धा आता अर्थातच आपल्याला काम करताना पाहायला मिळतील, इकडे सुभाष जगताप आहेत. त्यामुळे पुढचं जे काही काम असणार आहे राष्ट्रवादीच्या दृष्टिकोनातून ते पुणे शहरात नेमकं कसं होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अनेक पक्ष स्वबळाचा नारा देताना सुद्धा पाहायला मिळतात, त्यामुळे महायुती म्हणून हे सगळे पक्ष एकत्र लढतात का, आणि आता हे जे 2 नवीन शहराध्यक्ष झालेले आहेत त्यांच्या अंतर्गत ही सगळी जी राष्ट्रवादी आहे, राष्ट्रवादीची नवीन फळी जी आहे ती नेमकं कसं काम करते आणि निवडणुकांना कशी सामोरी जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.